सिरसाळा इथं बुलेट पेटवली, अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल, घटनास्थळी पोलिसांचा पंचनामा सुरू. गुन्ह्याच्या तपासानंतरच नेमका वाद आणि आरोपीचा उलगडा होईल. सिरसाळा येथील यशवंतराव होळकर चौकातील एन के चिकन शॉप समोरील एक धक्कादायक घटना घडली आहे. अज्ञात व्यक्तीनं नदीम कुरेशी यांच्या बुलेटला आग लावली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बुलेट पेटल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून तेव्हा त्वरित पोलीस घटनास्थळी दाखल झाले. कुरेशी यांची बुलेट त्यांच्या एन के चिकन शॉप समोरील ठिकाणी पार्क केलेली होती. ही बुलेट अचानक पेटल्यानं मोठा अपघात टळला, मात्र बुलेटचं मोठं नुकसान झाले. नदीम कुरेशी यांनी या घटनेविषयी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली असून सध्या अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी घटनास्थळी त्वरित तपास सुरू केला असून या घटनेचं नेमकं कारण आणि आरोपी कोण आहे हे तपासणीनंतरच समोर येईल असं सांगितलंय. या घटनेमुळे जिल्ह्यातील गुन्हेगारीचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झालाय. पोलिसांचा वचक कमी झाल्यामुळे अशा घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे का, यावर नागरिकांच्या आणि स्थानिक व्यापाऱ्यांच्या मनात शंका आहेत. घटनास्थळी पोलिसांची अधिक चौकशी आणि कडक कारवाई होईल अशी अपेक्षा स्थानिकांना आहे. सदरील संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय अतुल्य महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचे सिरसाळा प्रतिनिधी अतुल बडे यांनी.